Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. आयुक्त साहेब बोला, महापालिका कर्मचारी अधिकाऱ्यांच्या बदल्या केव्हा?
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेत वर्षानुवर्ष काही अधिकारी आणि कर्मचारी एकाच टेबलवर आणि एकाच विभागात ठाण मांडून बसले आहेत. त्यामुळे त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर दुकानदारी सुरू केली असून यामुळे नागरिक देखील वैतागलेत. तर झोनमध्ये काम करणारे अधिकारी आणि कर्मचारी वर्षानुवर्ष झोन कार्यालयाला आणि तिथल्या कामाला वैतागलेत. त्यामुळे ज्यांची 3 वर्ष सेवा एकाच विभागात झाली आहे त्यांच्या तातडीनं बदल्या करून त्यांना इतर विभागात पाठवणं गरजेचं आहे. नाहीतर अनेक कर्मचाऱ्यांवर वर्षानुवर्ष अन्याय सुरू आहेत. त्यामुळे बांधकाम, पाणीपुरवठा, नगररचना, कर संकलन, भूमी मालमत्ता अशा मलईदार खात्यातून ठराविक कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची मक्तेदारी मोडण्यासाठी महापालिका आयुक्तांनी तातडीनं त्यांच्या बदल्या कराव्यात, तरच सर्वांना न्याय मिळेल अशी भावना अनेक कर्मचाऱ्यांची झाली आहे. त्यामुळे आयुक्तांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावर प्रवासी दिन म्हणून करण्यात आला साजरा. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत उद्या Solapur विद्यापीठाचा होणार पदवीदान समारंभ. उत्तर Solapur तालुक्यातील तिऱ्हे तांडाच्या वतीनं बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी काढण्यात आली मोटारसायकल रॅली. सीना नदी तुडुंब भरून वाहू लागली. पहा तिऱ्हे गावाजवळचं हे दृश्य. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाचा दक्षिण Solapur तालुक्यात शुभारंभ. आमदार सुभाष देशमुख म्हणाले, गावचा विकास झाला तरच राज्याचा विकास.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta, Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
जयकुमार माने मित्र परिवाराच्या वतीनं कुमठे येथील SPM पॉलिटेक्निकमध्ये घेण्यात आली सर्वरोग निदान शिबिर. 2500 गरजूंनी घेतला लाभ. सरफराज सय्यद यांची मजरेवाडी येथील के के ट्रेडर्सचे इक्बाल शेख यांनी 20 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाअंतर्गत Solapur जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये पार पडली विशेष ग्रामसभा. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते योजनेचं उद्घाटन होताना अनेक सरपंच ऑनलाईन पद्धतीनं कार्यक्रमाला हजर. Solapur जिल्ह्यातील उत्तर बार्शी भागातून वाहणाऱ्या चांदनी नदीला महापूर. कांदलगाव, देवगावसह 7 गावातील हजारो हेक्टरवरील पिकं पाण्याखाली. Solapur जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयात 29 सप्टेंबर रोजी माहिती अधिकार दिन साजरा करावा. निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांची माहिती.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, Chati Galli, Solapur. Phone 9552744799.
Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रारूप रचनेवर शेवटच्या दिवसापर्यंत विविध प्रभागातून आल्या 38 हरकती. 26 ऑगस्टपासून बंद असलेल्या श्रीनगरमधील वैष्णोदेवीच्या यात्रेला आजपासून झाली सुरुवात. छगन भुजबळांच्या अडचणीत वाढ, कुटुंबाच्या संपत्तीची पुन्हा चौकशी सुरू. अंजली दमानिया यांच्या तक्रारीनंतर न्यायालयाचे आदेश. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती संभाजीनगरमधील किनगाव इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी शूरवीर स्वातंत्र्य सैनिकांना पुष्पचक्र अर्पण करून त्यांच्या त्यागाला केलं वंदन.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
राज ठाकरे यांनी मीनाताई पुतळा परिसरात जी घटना घडली त्याची घेतली संपूर्ण माहिती. आरोपींना 24 तासांच्या आत पकडण्याचा इशारा. पंतप्रधान नरेंद्र मोदी 30 सप्टेंबरला मुंबई दौऱ्यावर. मुंबईतील भूमिगत मेट्रोसह इतर प्रकल्पांचं करणार लोकार्पण. देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. राज्यभरातील 79 बाजार समित्यांमध्ये शासनाच्या माध्यमातून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन बांधलं जाणार. 132 कोटींची करण्यात आली तरतूद. कर्जबाजारीपणा आणि नापिकी यामुळे मराठवाड्यात गेल्या वर्षी 948 तर यंदाच्या वर्षी अवघ्या 8 महिन्यात तब्बल 707 शेतकऱ्यांनी केल्या आत्महत्या.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.